नमस्कार सगळ्यांना.
नमस्कार.
तर तनुजा लावली आहे बघा आज स्वयंपाक करायला आता. अगं ए मीठ किट टाकायला लागली आहे. अगं त्यातलं पीठ काढ की अजून थोडंसं काढ.
कशाला राहू दे की. बस का?
हां हां. तर बघा आ, मला बरेच जण ताईंची चकुल्याची रेसिपी दाखवा. तर मी आज बनवायला लागली आहे बघा चकुल्या. तर चकुल्याला एक टमाटं, मुगाची डाळ बाहेर चुलीवर शिजायला घातली, ती काय दाखवलं नाही मी, दाखवते मी तुम्हाला नंतर.
हम्म.
तर तनुजा लावले बघा पीठ मळायला थोडंसं गव्हाचं. तर तनुजा हां गव्हाचं पीठ मळून घे.
गव्हाच्या चकुल्या असतात ते.
आपण मस्त अशा <coughs> सगळे आजारी असल्यामुळं काही खाऊ पण वाटत नाही, म्हणून म्हणलं आज मिठाच्या चकुल्या कराव्या त्या म्हणलं.
चकुल्या करून
आता
कशाच्या मिठाच्या चकुल्या? तिखटाच्या का?
आमच्यात काय काय खाते ती, काय काय खात नाही ती, चालतंय काय ना, त्यांनी खाल्लं तर खाल्लं, नाही खाल्लं तर नाही खाल्लं, आम्ही तर खायला आहे. तर घ्या पीठ मळून घ्या तेवढं पीठ, मला वाटते लय होतंय काय की.
हा बाकी काय नसेल चालतंय. बाद झालं.
<coughs> असलं वातावरण झालंय की काय सांगायलाच नको, इतकं डोकं हिन दुखतंय ना, काय झालंय काय, निम्यातनंच पाऊस येतंय, निम्यातनंच ऊन पडतंय आणि निम्यातनंच गार लागतंय, असं झालंय.
देवा, आज तर वातावरण कसलं डेंजर होतं इकडं.
या
मग काय थंडी वाजत होती शाळेत सुद्धा.
हम्म थंडी वाजतच होती आणि त्यात आमच्यात आणि त्यात अजून आमच्यात लाईटीचा प्रॉब्लेम पहिलाच आधी.
तसल्या थंडीत आम्ही शाळेत पंखा चालू केला. रात्री धरणं लाईट नव्हती, कवा सकाळी आली लाईट.
हम्म लाईट आली आहे. तर घ्या म्हणून लाईट जायच्या आधी पटकीना करून घेऊ आपण बाहेरच्या कुल्या.
ओके.
हम्म ए म्हणे तुझं काय आहे ग मध्ये?
तिला दूध पाहिजे म्हणून ती मधी मधी करते.
हम्म म्हणलं मला लय कटाळा आलता पीठ मळायचा, म्हणून म्हणलं त्यांच्याला मळून घे पीठ पटकीना.
माझ्यासारखं पीठ आजपर्यंत कोणी नाही मळलं.
हा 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 कोणी सुद्धा नाही तर तिथलं महागचा बटर दे इकडं
होय तर. कुठे बटन का बटर?
बटर
हा बटर होय. मला ऐकू आलं बटन.
पीठ मळतावर मी चहा खाती तवर.
मी नाही खाल्लं, मी चहा बंद केला.
बरं झालं, चला घ्या मळून घ्या पटकीना.
पित्त होतं पित्त.
डाळ घातली बाहेर शिजायला, वाऱ्यानं बघा जाळ सुद्धा लागना ह्याला, निमच वारं सुटतंय थोडं इथं. अयो. आता ह्याला फिरून अजूनही करावं लागतंय, कागद घालावी लागते ती. आता झाला धूर. डाळ घातली, एक टोमॅटो टाकले त्याच्यात, तर डाळ शिजली. तर लसूण खोबरं सोलून घेते मी आता. तवर डाळ शिजते बघा इथं. तिथं हो पावसानं सगळं एवढा एवढा पाऊस येतोय, सगळं वल्ल वल्ल झालं या. म्हणलं तशी चूल पेटवली बाहेर, गॅस संपल्या लवकर आणत नाही ती, म्हणलं हाय वेळ तर बाहेर बघ करून घ्यायचं आता. सध्या सकाळची गडबड असते, संध्याकाळची नसते लय गडबड, म्हणून आता डाळ घालते. चला लसूण खोबरं आपण सोलून लसूण खोबरं सोलून घेऊया. आब्या आणि डोकं नको सांगायला, इतकं डोकं दुखायला लागलंय मापाच्या बाहेर. गो
आता आपली डाळ मस्तपैकी शिजून तयार आहे. तर आता आपण
ह्याला ओतून घेऊया बाजूला. आता
ओताय घ्यायचे का? ओखाची डाळ ओतून घेतली.
आता डाळ बाजूला घेतली ओतून बघा.
हा
आता ह्याला आपण फोडणी देऊया. सांडला असतं की
सांडलो आता फोडणी बिडणी.
कोथिंबीर आणलं परत थोडीशी घरातली, त्याच्यात तेल टाकून घेते बघा मी.
काय बाई टक्के आता.
थोडंसं जिरं टाकलं बघा ह्याच्यात मी. आता ह्याच्यात आलं लसूण खोबरं मिक्स बारीक करून घेतलं मिक्सरला, आपण ती पण टाकून घेऊया याच्यात.
हम्म.
तर हे चांगलं भाजलं ना आपण त्यात हळद टाकून घेऊया. हळद पण टाकली त्यात. छान अशा गरम गरम चुलीवरच्या चकुल्या.
या खायला.
ही भाजायला पत्ता ही पाहिजे तर कढीपत्ता, पण कढीपत्ताच नाही आता, राहू द्या चालते
रात्री तर तोडायचं नसतंय पालं.
नाही तर कुठं आणते. आता ही डाळ आहे ना शिजवलेली, आपण ती ओतून घेऊया ह्याच्यात आता. मी ही मग काय घट करते काय,
इतकं पातळ.
मग पातळच असते त्या चकुल्या. तर ह्याच्यात टाकूया थोडीशी कोथिंबीर वरून. आता
कोथंबीर टाका कोथंबीर.
कोथिंबीर टाकली मी ह्याच्यात. एक चमचा मीठ टाकूया. का तुला आवडत नाही त्या काय चकुल्या? कसल्या भारी लागते त्यानं.
मला आवडते त्या. मी काय सुद्धा म्हणली नाही. कोणाला म्हणती तो?
बंट्याला म्हणते मी.
जाऊ दे, त्याला आवडत नाही तसं काय. तो एवढ्यात आपण आता ही त्याला गोल गोल.
पातळ अशा लाटून घेऊया आता चकुल्या. आता ही एक चपाती छान अशी चपाती लाटून घेऊया.
होय काय? हां. तर ह्याला आपण असं वरण वरण तेल लावायचं, म्हणजे चिटकत नाही तर एकमेकाला लय.
हम्म.
त्याच्यावर बसा ना चपाती. इतकी मोठी केली या.
चला आता आपण याला कापून घेऊया बरं का. लय मोठ्या नाही लय बारक्या नाही,
तुम्हाला कसं कापायचंय तसं कापा त्याला.
तसं कापा,
हां, आमचं काय म्हणणं नाही.
पण गरम गरम चकुल्या चांगली लागते त्या खायला.
हां
याला उकळी आली, उकळी आली.
आली आली.
आता आपण ह्याच्यात सोडून घेऊया एक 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 एक. आता
शांत आलं ते आता.
ह्याच्यात टाकून घेतल्या अशा सगळ्या चपात्या आपण ह्याच्यात टाकून घेऊया.
ओके.
चला झाल्या बघा चकुल्या, वास तर लय भारी सुटलाय आता. शिजले ते बघते आता मी, कारण चपातीचा तुकडा तुटला, शिजले. तुम्हाला डिशमध्ये घेऊन दाखवते मी चकुल्या कशा चालते बरं का. अय्या चकुल्या झाले ते बाबा मस्त अशा. खातो का तू र?
खा की पाण्यात खातोय जेवताना.
थोडेसे खातो का? तुझ्या तोंडाला चव येईल जरा.
हम्म.
हम्म
हम्म.
गरम आहे त्या मस्त असे एकच नंबर चकुली झालते बघा. तुम्ही पण करून बघा आणि माझी चकुलीची रेसिपी कशी वाटती आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली तर लाईक करायची, शेअर करायची, कमेंट करायची आणि फॉलो करा बरं का. बरं काय मेन म्हणजे आधी तर मी घेते अजून चकुल्या खाऊन बघा, आवडल्या छान झाले ते.
हम्म.
टमाटर बिमाटर त्याला फोडणी बिडणी मस्त बसते अशी. तर करा आमची चकुलीची रेसिपी कशी वाटती नक्की कमेंटमध्ये सांगायचं बरं का.
हम्म.
चला बाय.